मी आज दिल्लीला आपल्या फॉरेस्टच्या जो ऑथॉरिटीच्या ऑफिसला आलेलो आहे आणि तिथे आपली फायनल ऑर्डर तयार झालेली आहे मी सन्मान्य सन्मान्य आमचे जे शुक्ला साहेब आहे त्या शुक्ला साहेबांचा धन्यवाद व्यक्त करतो त्याप्रमाणे डॉक्टर अमोल सुद्धा साहेबसुद्धा त्यांनीसुद्धा या ठिकाणी फोन केला मी त्यांनाही धन्यवाद व्यक्त करतो साहेबांना आणि सन्माननीय देवेंद्रजी मला भेटले आहेत या ठिकाणी अतिशय चांगले ऑफिसर आहेत त्यांनी आपली ऑर्डर तयार केलेली आहे आणि आता आपल्या परमिशन फुलफिल झालेले आहे लवकरच टेंडर काढून हो जे महाराष्ट्र गव्हर्नमेंटने आपल्याला तो निधी दिला आहे ऐंशी कोटीचा त्याच्यावर पहिल्या फ्रीजचं काम चालू होते जेंडरचा रोजगार उभा राहतो आहे आणि लवकरच या कामाला आपल्याला सुरुवात करायची मी आदरणीय फॉरेस्टचे मंत्री सुधीरजी मंगळटीवार साहेब आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब सन्माननीय अजितदादा पवार आणि आदरणीय असलेले आपले मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी साहेब या सर्वांचं मी धन्यवाद व्यक्त करतो या कामामध्ये सन्माननीय शिवाजीला आढळ म्हणल्यानं सुद्धा मागच्या काळामध्ये या ठिकाणी मदत केली मी त्यांनाही धन्यवाद व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सन्माननीय खासदार डॉक्टर अमोल खुल्हे साहेबांनी सुद्धा आज सकाळपासून या कामामध्ये ही ऑर्डर काढण्यामध्ये मदत केली मी त्यांनाही पुन्हा एकदा जनतेच्या धन्यवाद देतो जय शिवराय जय महाराष्ट्र